मित्रांनो, आपण पाहत आहात Marathi Duniya चॅनल. आज मी आपणासाठी घेऊन आलेलो आहे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत आपली शाळा सदर अभियानाला लॉग इन करून आपण या अभियानामध्ये कशा पद्धतीने सहभाग घ्यायचा आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. सरल पोर्टलवर गेल्यानंतर आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक नवीन पेज ओपन होईल. या ओपन झालेल्या पेजच्या नंतर तुम्ही तुमचा युजर I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन व्हायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी चेक लास्ट इयर डाटा अशा पद्धतीने एक डायलॉग बॉक्स ओपन होईल. त्यावरील चेक लास्ट इयर डाटावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ह्यानंतर तुमच्या पुढे स्कूल रिपोर्ट कार्ड या ठिकाणी ओपन होईल. यामध्ये तुम्हाला तुम्ही गतवर्षी सरलवर भरलेला पूर्ण डेटा उपलब्ध होईल. या ठिकाणी नंबर ऑफ स्टुडंट तुम्हाला दिसतील. येथे माझे इयत्ता चौथीपर्यंतची शाळा असून देखील फक्त दोनच इयत्तांचे विद्यार्थी दिसत आहेत. यासाठी आपल्याला काय करायचं ते आपण सर्वप्रथम बघूया. हा गतवर्षीचा डाटा असल्या कारणानं तुम्हाला याच्यामध्ये बदल करायचा आहे. सर्वात शेवटी या आणि I have read all the information यावर टिक करून सबमिट म्हणा. आता तुम्हाला तुमच्या कोणकोणत्या बाबीमध्ये बदल करायचा आहे हे या ठिकाणी तुम्हाला एडिटेबल झालेलं दिसेल. मला या ठिकाणी सेमी इंग्लिश हे माझं माध्यम आणि विद्यार्थी संख्या बदलायची आहे. या ठिकाणी तुम्हाला स्टुडंट यावर टिक करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला कन्फर्मेशनसाठी ओके म्हणायचं आहे. तुमचा डेटा जो आहे तो सक्सेसफुली अपडेट झाल्याचा एक पॉपअप मेसेज त्या ठिकाणी येईल, त्याला ओके करा. आता तुम्हाला ही वेबसाईट तुमच्या सरल प्लॅटफॉर्मवर घेऊन जाईल. आता तुम्हाला या ठिकाणी तुमच्या काही बेसिक बाबी तुम्हाला दिसतील. जिथे जिथे तुम्ही बदल केलेला आहे तिथली गोष्ट तुम्हाला या ठिकाणी एडिटेबल दिसेल. स्टुडंट्सवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या शाळेची गतवर्षीची संख्या दिसेल. यामध्ये आपण बदल करूया आणि याला अपडेट म्हणूया. आता आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या ठिकाणी क्लिक करू. अशा प्रकारे तुमची आत्तापर्यंतची नोंदणी पूर्ण झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे ते जाणून घेऊया. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान शंभर गुणांसाठी आहे. यामध्ये अ आणि ब हे दोन विभाग आहेत. अ विभागासाठी साठ गुण आणि ब विभागासाठी चाळीस गुण दिलेले आहेत. या ठिकाणी आपण सर्वांनी प्रत्येक मुद्दा काळजीपूर्वक वाचावा. साधारणतः विद्यार्थी केंद्रित उपक्रमांचे उपयोजन व त्यातील विद्यार्थ्यांचा सहभाग यासाठी जे साठ गुण आहेत त्यातील पहिल्या मुद्द्याच्या उपमुद्दा नंबर एक वर विद्यार्थ्यांमार्फत वर्ग सजावट व शाळा सजावट हा मुद्दा या ठिकाणी आहे आणि त्याला दोन गुण आहेत. आपण हे एवढंच समजून घेऊया. आता या ठिकाणी तुम्हाला जी फाईल अपलोड करायची आहे ती पी डी एफ स्वरूपात करायची आहे. वर्ग सजावटीचे जेवढे काही फोटो असतील ते सर्वप्रथम एका पी डी एफ स्वरूपामध्ये संग्रहित करायचे आणि नंतर ती फाईल या ठिकाणी अपलोड करायची. त्याची साईज दोन एम बीच्या आत असली पाहिजे आणि त्यासाठी एक हजार शब्द पर्यंत विश्लेषण या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे, त्याचं वर्णन करायचं आहे. तर त्याचं वर्णन काय करायचं आहे यासाठीचे जो जी आर आहे त्या जी आरमध्ये स्पष्ट नमूद केलेला आहे. तो जी आर बघण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी क्लिक करता येईल, संबंधित शासन निर्णय आणि युजर मॅन्युअल. तर युजर मॅन्युअलमध्ये सगळ्यात शेवटी तुम्हाला यामध्ये थोडक्यात काय वर्णन करायचं ते दिलेलं आहे आणि कसं करायचं ते सुद्धा दिलेलं आहे. त्यामुळे त्याची पी डी एफ आपण आपल्या संग्रही ठेवावी आणि सर्वांनी हा जी आर काळजीपूर्वक वाचावा. गुण भरणे अत्यंत सोपे आहेत आणि मार्क्स मिळवणे सुद्धा तेवढे अवघड नाही. त्यामुळे जाणीवपूर्वक आणि काळजीपूर्वक आपण या योजनेमध्ये सहभाग नोंदवूया आणि जास्तीत जास्त एकवीस लाख रुपयाच्या बक्षिसास पात्र ठरूया. तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.